मेष राशी महाशिवरात्रीपर्यंत या दोन गोष्टी करायला विसरू नका, नाहीतर येणारे मोठे संकेत पळून जातील आणि शंभर टक्के शत्रूचा नाश होणार नाही. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आपलं मनापासून स्वागत आहे आरव स्वामी कृपा चॅनलमध्ये, जिथे भविष्य, श्रद्धा आणि सत्य एकत्र येतं. मेष राशीच्या व्यक्तींमध्ये धाडस, निर्णय क्षमता, वेग आणि पुढाकार घेण्याची अफाट ताकद असते. पण मित्रांनो, हेच गुण अनेक वेळा जीवनात अदृश्य विरोधक, मत्सर करणारे लोक आणि अचानक अडथळे निर्माण करतात. अनेक वेळा असं होतं की शत्रू प्रत्यक्ष समोर नसतो, पण त्याची नकारात्मक ऊर्जा, मत्सर आणि गुप्त योजना तुमच्या मार्गात अडथळे आणत असतात. अशा वेळी केवळ बाह्य प्रयत्न पुरेसे नसतात, तेव्हा गरज असते आध्यात्मिक पातळीवर स्वतःला मजबूत करण्याची. मित्रांनो, महाशिवरात्री हा काळ म्हणजे शिवतत्व पृथ्वीवर अत्यंत जागृत असण्याचा काळ. या दिवशी केलेली साधना, प्रार्थना आणि संकल्प सामान्य दिवसांपेक्षा अनेक पटींनी प्रभावी ठरतात. आरव स्वामी कृपा चॅनलवर आम्ही नेहमी सांगतो, मेष राशीसाठी हा काळ खूपच विशेष आहे, कारण मेष राशीवर मंगळाचा प्रभाव असतो, उग्र, तेजस्वी, आक्रमक ऊर्जा, आणि शिवाची ऊर्जा असते शांत, विध्वंसक पण कल्याणकारी. या दोन ऊर्जांचा संगम म्हणजेच तुमच्या जीवनातील नकारात्मक शक्तींवर निर्णायक प्रहार करण्याची सुवर्णसंधी. अनेक वेळा जीवनात मोठे संकेत येतात, पण आपण ते ओळखत नाही. कधी चुकीच्या लोकांवर विश्वास ठेवतो, कधी योग्य संधी हातातून निसटते, तर कधी शत्रूंची योजना आपल्याला उशिरा कळते. महाशिवरात्रीपर्यंत केलेली योग्य साधना तुमची अंतर्ज्ञान शक्ती वाढवते, मनातील गोंधळ दूर करते आणि संकेत ओळखण्याची दृष्टी देते. म्हणूनच मित्रांनो, आरव स्वामी कृपा चॅनल सांगतं, महाशिवरात्रीपर्यंत केलेली योग्य साधना फक्त धार्मिक कृती नाही, तर ही आहे तुमच्या जीवनातील अडथळे दूर करण्याची, शत्रूंना निष्प्रभ करण्याची आणि येणाऱ्या मोठ्या संकेतांना पकडण्याची एक शक्तिशाली आध्यात्मिक तयारी. पहिली गोष्ट, दररोज ओम नमः शिवाय मंत्राचा विशिष्ट पद्धतीने जप करा. मेष राशीवर मंगळाचा प्रभाव असल्यामुळे तुमच्यात प्रचंड ऊर्जा, आक्रमकता आणि पुढे जाण्याची तीव्र इच्छा असते. पण हीच ऊर्जा जर चुकीच्या दिशेने गेली तर शत्रूंना तुमच्यावर प्रभाव टाकण्याची संधी मिळते. म्हणून मित्रांनो मित्रांनो महाशिवरात्रीपर्यंत दररोज सकाळी किंवा रात्री शांत ठिकाणी बसून एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय हा मंत्र जपा. मंत्र जप करताना तुमचं लक्ष भुवईंच्या मधोमध ठेवा. हे स्थान म्हणजे आज्ञाचक्र. इथे लक्ष केंद्रित केल्याने तुमची अंतर्ज्ञान शक्ती जागृत होते. जे संकेत आधी दिसत नव्हते ते आता स्पष्ट दिसू लागतात. कोण तुमच्यासाठी चांगलं आहे, कोण शत्रू आहे, कोण खोटं बोलत आहे, कोण तुमच्या मागे कारस्थान करत आहे, हे तुम्हाला सहज जाणू लागेल. आरव स्वामी कृपा चॅनल अनुभवावरून सांगतो, हा मंत्रजप मंगळाची उग्रता शांत करतो आणि शिवतत्वाशी जोडतो.
जेव्हा मंगळ आणि शिवतत्व एकत्र येतात तेव्हा शत्रूंचा नाश आपोआप सुरू होतो. दुसरी गोष्ट, महाशिवरात्रीपर्यंत दर मंगळवारी आणि शनिवारी शिवलिंगावर पाणी व कच्चं दूध अर्पण करा. मेष राशीच्या लोकांसाठी मंगळवार आणि शनिवार हे अत्यंत निर्णायक दिवस असतात. मंगळवार मंगळाचा दिवस, शनिवार शनीचा दिवस. जर हे दोन्ही ग्रह तुमच्या जीवनात विसंगती निर्माण करत असतील तर शत्रू, अडथळे, मानसिक तणाव आणि अपयश वाढतं. या दोन्ही दिवशी शक्य असल्यास जवळच्या शिवमंदिरात जाऊन प्रथम स्वच्छ पाणी आणि नंतर कच्चं दूध शिवलिंगावर अर्पण करा. अर्पण करताना मनात तुमच्या अडचणी, शत्रूंची नावे किंवा समस्या आठवा आणि मनोमन प्रार्थना करा, या सर्व नकारात्मक गोष्टींचा नाश व्हावा. आरव स्वामी कृपा चॅनलवर अनेक भक्तांनी अनुभव सांगितला आहे. या साधनेमुळे मंगळ आणि शनी यांच्यातील ताण कमी होतो. तुमच्या विरोधात उभे असलेले लोक हळूहळू दूर जातात किंवा स्वतःच निष्क्रिय होतात. मित्रांनो, महाशिवरात्रीपर्यंत ही साधना सातत्याने केली तर तुम्हाला स्वप्नांमध्ये, दैनंदिन जीवनात आणि अचानक घडणाऱ्या घटनांमध्ये मोठे संकेत दिसू लागतील. हे संकेत तुमच्या पुढील आयुष्याचा मार्ग दाखवतील. संधी तुमच्याकडे चालून येतील, निर्णयक्षमता वाढेल आणि शत्रू हळूहळू पराभूत होतील. आरव स्वामी कृपा चॅनल नेहमी सांगतो, जेव्हा व्यक्ती आतून मजबूत होते तेव्हा बाह्य जगातील कोणतीही नकारात्मक शक्ती त्याला अडवू शकत नाही. म्हणून या काळाकडे फक्त सण म्हणून पाहू नका. ही आहे तुमच्या जीवनाची एक अत्यंत महत्त्वाची आध्यात्मिक तयारी. महाशिवरात्रीपर्यंत या दोन गोष्टी मनापासून केल्या तर नियती नक्कीच तुमच्या बाजूने उभी राहील आणि तुमच्या जीवनातील मोठे संकेत स्पष्टपणे दिसू लागतील. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. असेच नवीन आणि प्रभावी व्हिडिओ पाहण्यासाठी आरव स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद. हर हर महादेव. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभू. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभू. श्री स्वामी समर्थ.